आपल्या जिभेला काय हाड आहे? नाही. पाहिजे तर त्यांना बोलतो, त्यांच्या समोर चालून जातो, कोण नाही काय बोलत. बघून दरवाजे खिडक्या बंद करतात. त्याचा काय गब्बर आलाय, त्याचा काय गब्बर आलाय, त्याचा काय गब्बर आलाय. मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा.
मी हिंदूंचा गब्बर आहे असं नितेश राणे म्हणाले. या निमित्तानं गब्बर सिंग नक्की कोण होता, त्याचा स्वभाव कसा होता, त्याचा उद्योग काय होता, या सगळ्या गोष्टींची उत्सुकता अनेकांच्या मनात निर्माण झाली. तर गब्बर सिंग हा बेसिकली एक डाकू होता. आजूबाजूच्या गावात टोळी घेऊन शिरायचं आणि गावकऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवून त्यांच्याकडनं धान्य आणि पैसे गोळा करायचे, हा त्याचा मुख्य धंदा. मात्र अशा खंडणीखोरींचा नितेश राणेंशी कुठं काय संबंध आहे? काहीच संबंध नाही. तरीही ते स्वतःला गब्बर सिंग का म्हणतात हा प्रश्नच आहे.
मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा.
दुसरं म्हणजे गब्बर सिंगची स्वतःची अशी एक मोठी गँग होती. या गँगच्या जीवावर तो दहशत माजवत असे. याच गँगच्या मदतीनं तो लूटमार करत असे. मात्र अशा गँगचा आणि नितेश राणेंचा कुठं काय संबंध आहे? काहीच संबंध नाही. तरीही ते स्वतःला गब्बर का म्हणतात हाही प्रश्नच आहे.
मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा.
गब्बर सिंगविषयी कोणाच्याही मनात आदर नव्हता. जी काही होती ती फक्त भीती आणि दहशत. त्यामुळे गब्बर सिंगची भीती दाखवून आया लहान मुलांना झोपवत असत म्हणे. अर्थात हेही स्वतः गब्बर सिंगच सांगायचा. खरंच तसं होतं की नव्हतं हे काही कोणाला माहिती नाही.
बघून दरवाजे खिडक्या बंद करतात, त्याचा काय गब्बर आलाय.
मात्र दहशतीचा आणि नितेश राणेंचा कुठं काय संबंध आहे? अजिबातच नाही. मात्र तरीही ते स्वतःला गब्बर का म्हणतात हाही प्रश्न आहेच.
मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा.
महत्त्वाचं म्हणजे गब्बर सिंग हे एक काल्पनिक पात्र आहे. लेखकाच्या मनात असणाऱ्या विलनचा तो एक अवतार आहे. वाईट प्रवृत्तींचं ते एक प्रतीक आहे. पण समाजकारणासाठी आयुष्य वेचणाऱ्या नितेश राणेंचा अपप्रवृत्तींशी कुठं काय संबंध येतो? प्रश्नच येत नाही. तरीही ते स्वतःला गब्बर का म्हणतात हाच खरा प्रश्न आहे.
मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा.
पण एक मात्र खरं, गब्बर सिंग हा प्रसिद्ध होता, गब्बर सिंग हा हिट होता, गब्बर सिंग हा व्हायरल होता, गब्बर सिंग हा पैसा वसूल होता. जो डर गया सो मर गया यासारखे विचार गब्बर सिंग समाजाला देऊन गेला. प्रत्येक वाईट व्यक्तीत काही ना काही चांगलं असतं, ते चांगले गुण घ्यावेत असं तर नितेश राणेंना म्हणायचं नसेल.
तर हे सगळे प्रश्न समोर आल्यानंतर नितेश राणेंनी स्वतःच याचं स्पष्टीकरण दिलं.
की महाराष्ट्रामध्ये राहणारा हिंदू समाज हा कोणाला घाबरणार नाही, घाबरायची गरज नाही आणि आम्ही सगळेजण हिंदू समाजाच्या मागे एक हिंदू म्हणून उभे आहोत, म्हणून कोणीही आमच्या हिंदू समाजाकडे वाकड्या नजरेने पाहू नये या दृष्टिकोनातून मी तो गब्बर स्टेटमेंट दिलेला होता.
हाँ, गब्बर सिंह ये कहकर गया, जो डर गया वो मर गया.
थोडक्यात महाराष्ट्राच्या राजकारणात आता गब्बरची एंट्री झाली आहे. गब्बर is back. विधानसभेचे शोले आता चांगलेच भडकू लागले. शेवटी कोणाचा गब्बर करायचा आणि कोणाचा जय वीरू करायचा हे आता जनतेच्याच हातात आहे. तोपर्यंत मात्र अशी विधानं होतच राहणार, कारण सध्या सर्वांनाच वाटतंय सरदार खुश होगा, साबासी देगा. अमोल जोशी, pudhari news, Mumbai.